नमस्कार मित्रांनो, कशा आहात? बरे आहात का? काय चाललंय? आता पुन्हा एकदा माऊली, आपण माऊलीला आलेलो आहोत. बघा किती छान असं सुंदर धबधबा आहे. तुमच्या माहितीसाठी सांगते, हा काय फार जास्त खोलगट असा धबधबा नाही, अतिशय सुंदर आहे. परत आपण अं, माऊलीला आलेलो आहोतच, गेल्या वेळेस आलेलो आणि त्यावेळेस आपण अं, चिंबोरीचा रस्सा बनवला होता, तो लक्षात असेल तुमच्या. आज पुन्हा आपण माऊलीला आलेलो आहे आणि आमचे आहो सुद्धा आलेले आहेत. बघा आमच्या आहोंनी केस काढलेत आणि तुम्ही बघू शकता, निसर्गाची मजा घेऊ शकताय.
काय घाबरतो? ये ना, ये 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 सुजल, आण त्याला आनंद. आणि अशा प्रकारे बघा अभिजित कसा आमच्या घाबऱ्या, बघा बघा बघा.
आता चप्पल पाय खराब होईल.
दोन पाय टाक, दोन पाय टाकत होते फक्त.
श्रेया आलेली आहे.
नाही रे. जी श्रेया बघा कशी एन्जॉय करते, मस्त नाचते. सुजल दादा, अभि दादाला आमच्या बघू शकताय, तो तयारी करतोय मासे पकडायची. बघा सुजल दादा आमचा, किती सुंदर असं पाणी आहे आणि अं, अशी इच्छा होते की त्या पाण्यात उतरावं.
ए ज्योती, अभि बघू शकता पाणी मस्तपैकी पाऊस पडलाय. तिथे धबधबा आहे बघा, आमचा छोटासा धबधबा हा बघू शकता. हा माहुली किल्ला आता पावसाचा पूर्ण पाऊस भरलेला आहे ऍक्च्युली. बघू शकता कसा मजा आहे एकदम. श्रेया
हा आमचा माहुली गड आणि तिथला हा निसर्ग, पाणी एवढं सुंदर छान वाटतंय एकदम. आता आम्ही इथे मस्तपैकी फोटो काढू, व्हिडिओ काढू आणि एन्जॉय करू.
बघू शकता किती मस्त धबधबा आहे हा, पण रिस्की नाही आहे, पण पाऊस वाढला तर खूप रिस्की आहे. बघू शकता. आणि हे जुने कुंड आहेत, असं म्हटलं जातं की हे शिवाजी महाराजांच्या काळातले हे कुंड आहेत. आणि याचा पुरावा काहीच नाही आमच्याकडे. हा डायरेक्ट ही नदी भारंगी नदी म्हणतात तिला. ही माऊलीच्या गडावरनं सुरू होत होते आणि संपते बादशाह धरणाच्या पाण्यात. श्रेया आम्हाला म्हणाली की कंटाळा आलाय घरात बसून, पाऊस येतो, चला फिरायला चला फिरायला, म्हणून आम्ही आज आलो. आणि आज मस्त श्रेया एन्जॉय करते, अभिजित पण एन्जॉय करतोय. हा बघा अभिजित. ए येत आहे का दोघं?
हा हा, आणि कुठे फोटो काढतो मग.
नाही, इथं काढ.
अरे
ए, तुझा जरा इथं काढ व्हिडिओ, एक रील बनवते.
हा, आता गाडी लाव ना.
चांगले काढले ना? येणार रे.
बघू शकता, हा बघा कसा एन्जॉय करतोय प्राणी आहे. बघा कुत्रा कसा एन्जॉय करतोय बघा धरणावर.
तर अशा पाण्याच्या ठिकाणी आल्यानंतर जास्त आगाऊपणा करून पुढे जाऊ नका. आपल्या स्वतःची सेफ्टी पण ठेवा. आपली पण वाट घरी कोणी आपलं कुटुंब बघत असतो. हौस मौज ही तेवढ्यापुरती ठेवा. निसर्गाची मजाही घेतली पाहिजे, पण खोलगट अशा जागेवरती जाऊ नका ज्याच्याने काही वाईट साईट अपघात होतात. ते आपणच स्वतः काळजी घेऊन ते टाळण्याचा प्रयत्न करा. बघू शकतायत निसर्ग खूप सुंदर आहे. हे बघा लोक येत आहेत. अतिशय सुंदर असा ठिकाण आहे माहुली. गेल्या वेळेस तुम्हाला मी दाखवलेलं माहुलीचं किल्ला, जे डोंगरावरती असलेलं माहुलीचं ठिकाण तुम्हाला दाखवलं होतं. आणि आता पावसाळ्यामध्ये जे सुंदर असा धबधबा, अजून तर मी म्हणजे पायथ्याशीच तुम्हाला दाखवते. इथून पुढे गेल्यानंतर सुद्धा अजून खूप काही असं फिरण्यासारखं आहे, पाण्याची मजा घेण्यासारखी आहे. तर तुम्हाला सगळ्यांना एक विनंती म्हणून करते की बाबांनो, तुम्ही सगळेजण मजा करा. घरी सुद्धा आपलं कोणतरी वाट बघत असतं, याची काळजी घेऊन हौस मौज करावी ही विनंती करते. बघा एक कुटुंब आलेलं आहे, छोट्याशा बाळाला सुद्धा घेऊन आलेले आहेत. त्या किनाऱ्यावरती सगळे बसलेले आहेत. बघा साईडला. मी अशा पाण्याच्या ठिकाणी जायला खूप घाबरते, पण इकडे अशी भीती नाहीये. थोडस काळजीपूर्वक बघा, लहान बाळ बघू शकताय तुम्ही मागे. सुंदर असं ठिकाण आहे. कधी जमलात तर माहुलीला नक्की भेट द्या.